नमस्कार. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. आता मी गावाला आले. तुम्हाला माहिती आहे, माझी गावाला आल्यावरती चूल पेटवून सुरुवात होते. छान चूल पेटवली आहे. हे बघा बाहेर मस्त एवढी खूप थंडी आहे. मी तुम्हाला म्हटलं टाकी बदलायची होती माझी, ती ही जुनी काढून ही नवीन टाकी बसवली. एक आठ दहा दिवसासाठी मी गावी आली आहे. टाकी बदलून घेतली. अजून काही बरीच कामं हो आहेत छोटी मोठी, ती करायची होती म्हणून आम्ही गावी आलो. थंडी म्हणजे इतकी भयंकर थंडी आहे. आम्ही असं ब्लँकेट वगैरे अंगावर आणलेलं तरी पण.
हाय, नमस्कार. हे सगळं घालून, स्वेटर घालून झोपलेलो, अंगावरती ब्लँकेट घेतलेलं, तरी पण खूप थंडी. झोपच लागत नाही थंडीने, एवढी कोकणात थंडी आहे. उठले, अजूनही स्वेटर काढूसं वाटत नाही आहे, अंगावर पाणी <laughs> घेऊसं वाटत नाही आहे, असं आहे सगळं. थंडी वाटते पण इतकी पण नको आहे की आपण झोपू शकत नाही, त्याचा आनंद घेऊ शकत नाही, इतकी पण नको. खूपच थंडी आहे. आणि हे माझं कोकण आहे, हे बघा, हे सगळं बाहेरचं वातावरण आहे. एकच मिनिट दाखवते मी तुम्हाला. हा, आत्ता सात वाजलेले आहेत, सात सव्वा सात झाले आणि मस्त छान वाटते. हे माझं अंगण आहे पूर्ण, बघा केवढं मोठं अंगण आहे माझं. ते तुळशी वृंदावन आहे आणि हे असं सगळं मस्त वाटतंय छान हो. गरम गरम खाऊस वाटते. आता काहीतरी बनवायचे गरम.
आज आहे रविवार, म्हटलं चला सकाळी सुकट भाकरी करूया जरा, गावचे गावच्यासारखं जगूया. सकाळी कशी गावाला लोक सगळी भाकरी घालतात न्याहारीला, मस्त भाकरी खाऊन ज्यांना शेतावर जायचं आहे, कामावर जायचं आहे, ते भाकरी खाऊन घेऊन जातात. आता मी तशीच मग सुकट थोडीशी घेऊनच जाते. मी अशा वेळेला सुकट आणली आहे, ती छान भाजून मस्त आता सुकट भाकरी करणार आहोत, खाणार आहोत. आणि मग आता काय करायचं, आता इकडे मच्छी बिच्छीचं काय नाही, मग अंड्याचं असं कालवण बरं, त्याचा मसाला करते, कांदा खोबरा आपला कोकणी मसाला, गरम मसाला वगैरे घालून छानपैकी. गावाला कसंही करावं खूप छान चव येते. तर सकाळी सुकट भाकरी झाली, आता अंड्याच्या कालवणाची तयारी चालली आहे माझी.
अजून एक मिरची घाल, थोडीशी कोथिंबीर घाल, आलं लसूण घाल.
आता असं सगळं क झालं अंड्याचं कालवण, सकाळी सुकट भाकरी दुपारला. आता हे दोन टायमासाठी संध्याकाळी, कारण आम्ही दोघंच ना, म्हणून मस्त गावचं वातावरण. आता संध्याकाळ झालेली आहे. आता हे मी तू
काय आमचं एकत्रजेवण काय भोंडला काय हो वडे मटण सगळं चालू आहे तयारी. आणि खास तयारीला सुप्रिया आली आहे, मसा मसाला स्पेशलिस्ट आली आहे.
आता बुधवार होता, या म्हणाल्या काकी आपण एकत्रजेवण बनवूया. म्हटलं चला बनवूया. काय बनवूया? चिकन वडे. मग चिकन वडे, मग दोघी या जावा आहेत, दोघी मदतीला आल्या. आम्ही चिकन वडे बनवून हे बघा मस्त सगळेजण, या माई आहेत आमच्या, आणि सगळे एकत्र जेवलो.
पानं बरी मिळाली सगळे, आपल्याला ह्याला नाही मिळत गणपतीला पानं बिनं छान मिळाली.
मजा येते, आपल्या आपल्या घरी सगळेच करून खातात हो, पण हे असं बसून असं छान एकत्र खूप सगळे आम्ही आपलं काही ना काही गप्पा मारत छान सगळ्यांनी मिळून एकत्र बनवले.
आणि खरंच वनातच करायला पाहिजे होता. आम्ही सगळे आईस्क्रीम खातोय.
आमचा खाली झाला. हा.
हे आमचे आप्पा. हे हा.
हे आमचे छोटे आप्पा.
या आपाची मोठी सून सांगा ना.
ही आप्पाची मोठी सून. नाव बोल, नाव बोल, नाव बोल.
नाव सांग. मृणाली मिलिंद घोसाळकर.
ही छोटी आणि सगळे मंडळी आम्ही सोबतचे आहोत. खरंच आहे, माझा सवा आईस्क्रीम वितळी माझा खाऊन झाला, माझा खायचं आहे.
गाय वायलेली त्याचं हे चीक आहे ते बनवलेलं पोरींनी, तेही आम्ही खाल्लो.
छान आला.
असं सगळं मस्त. आता दुसऱ्या दिवशी कोंबड्या बघा गावाला <laughs> कशा मस्त. हे सगळं असं कसं छान वातावरण आहे गावचं, हे सगळं बघायला खूप बरं वाटतं हो. कोंबड्या, गाई, असं सगळं सगळं त्या दिवशी झालं आमचं ते सगळं. नंतर मग माझे दीर आहेत, त्यांच्या पाच म्हणजे दोन दीरांच्या मिळून पाच मुली आहेत. त्यांनी म्हणजे घर बांधलं आणि त्याचं ओपनिंग होतं. पाच जणींनी मिळून ओपनिंग केलं. तिकडे गेले थोडं, तिकडे थोडं ते घरभरणी म्हणजे त्या मुली शिरल्या घरात. मग हे सगळं झालं छान. पाच जणींनी मिळून एक घर बांधलं समोरच, अगदी त्यांचं ते समोर दिसतंय तसंच. आणि दुसऱ्या दिवशी निघाले, भावाचा बड्डे होता तिकडे जायला. भावाच्या बड्डेला गेले, त्याचा पन्नासावा बड्डे होता. ते व्हिडिओ मी त्या टाकल्यात, तुम्ही बघितले असाल. बड्डे करून पुन्हा आम्ही रात्रीच रिटर्न. मग येताना मुलगा आणि नातू आम्ही एकत्र आलो. आलो गुरुवारी बड्डे होता, शुक्रवारी मी म्हटलं की शुक्रवारी मग मी येताला येताना त्याला बरोबर घेऊन येणार होती भावाला. म्हटलं चला आम्ही आहोत तिकडे पण तुझा बड्डे करूया म्हणून गावात कोंबडी सांगून ठेवलेली, पण त्याला काय येता आलं नाही.
भावाचा बड्डे होता, म्हटलं बघू मी गावी येतं कदाचित गावाला येईल वगैरे ना, म्हणून मग हे बघा आहे चिकनचं रस्सा आहे. चिकन आता सुकं करायचं आहे. मुलगा मटण आणायला गेला आहे, वडे करायचे आहेत, असं सगळं करायचं होतं. आणि मग त्याला वेळ नाही, कारण सगळेच पार्ट्या देत होते त्याला, त्यामुळे. पण आता काय आहे ती तयारी केलेली करूया म्हटलं, आपण करून खाऊया. चला.
चिकनचा रस्सा बनवला, चिकन सुकं बनवलं आणि हे मटण आहे ह्याला सगळं लावून ठेवते आहे. त्या आता त्याची एक बिर्याणी थोडी बनवायची आणि थोडंसं सुकं मटण बनवायचं. आता बिर्याणीचा कांदा तळत आहे, कांदा तळून घेते. आता काय झालं, मटण तर गावी आल्यावरती हा मटण आणतो आम्ही, मुंबईला मटण कमी आणतो, गावी आल्यावरती आणतो. हे सुक आपल्या बिर्याणीची तयारी चालली, हे मटण शिजतंय. आणि इथे आल्यावरती त्याला मटण लागतं चुलीवरचं. आणि शिवाय मी कोंबडी सांगितलेली भाऊ येणार होता म्हणून, मग ती कोंबडी आता घ्यावीच लागली, म्हणजे घ्यायला लागली. मग ती कोंबडीचं आणि हे मटण असं बिर्याणी हे सगळं सागर संगीत जेवण झालं आमचं. नंतर मग दुसऱ्या दिवशी मुलगा काही काम, आम्ही काही सगळी कामच घेऊन आलेलो ना.
त्यावेळी सांगितलं तुला, पहिलं बोललो डीपी बीपी सगळी चेंज कर, परी दे.
तर हे बघा, मग आम्ही वरती भोमाचा मळा म्हणून आहे, आमची जमीन आहे तिथे, मग ते पंप आहे आमचा, तो बी पंप बिघडलेला,
बोलतो राहू दे, तर शशी येईल तेव्हा बघू. ह्याला जर सारखं अडवलं तर खराब होईल. ते बघ तिथे ते हे बघ, ते क्लिप असेल आणि एक तो त्या दिवशी आपण घेतला.
ते पंपाचं फ्यूज वगैरे गेलेलं, ते सगळं चालू केलं त्यांनी. आणि ही आमची झाडं लावलेली आहेत आणि ते पंप चालू झाला, त्यामुळे पाणी चालू झालं.
हाय, नमस्कार. झाले जवळजवळ दहा दिवस होते मी गावी. थोडी थोडी कामं होती ती आटपली. आता उद्या जायचा टाईम झालाय. कपडे सुकत घातलेत अंगणात बघा.
आणि आता जेवण उरकलं की सगळं भरायची तयारी, उद्या सकाळीच निघायचं चालले. थोडं थोडं दहा दिवसातलं काही काही दाखवलं, कारण कामच बरी होती. आता सगळं भरायचं आणि निघायचं. आता भाकरीला तवा ठेवलाय, भाकरी घालायची आहे. बाकी जेवण झालेलं आहे. चला,
मी तुमच्याशी एक वाजता बोलले की भाकरी करायची आहे, जेवण झालंय म्हणून. तेव्हा मुलगा मंडणगडला गेला होता, असं ह्याच कामासाठी वगैरे गेलेला काही ना काही. तो आला जवळजवळ अडीच वाजता, जेवण झाली आमची, जेवण झालं आणि तो बाहेर उभा होता आणि त्याला कोणी हाक मारली आणि तो निघून गेला. तर आम्हाला वाटलं चला कोणी हाक मारली तो गेला, पण तो आला इथे बघा, हे बघा. आता मी बोलले तुमच्याशी, ती एक दीडची वेळ होती, अडीच वाजता जेवला आणि हे तीन वाजता, तीन सव्वा तीनची ही गोष्ट आहे. एकच मिनिट दाखवते मी तुम्हाला. काल याच वेळेला मी तुम्हाला दाखवलं, पाईपाने पाणी घालत होतो झाडांना याच वेळेला काल, आणि आज याच वेळेला त्याच जमिनीत वणवा गेला. सगळी झाडं माझी होरपळली. काल इतकं त्यांनी मंडणगडपासून वायरमेन नेऊन सगळे काय वस्तू पाहिजे तेवढ्या आणून ते पंप चालू करून पाणी घातलं आणि आज याच वेळेला वणवा गेला. आता हे तो आपण हे खरोखर होतंय, हे जर एखाद्या सिनेमा पिक्चरमध्ये दाखवलं असतं तर आपण म्हणालो असतो असं काय लगेच होतं का, पण बघा काल ह्याच वेळेला सगळं करून झाडांना पाण्याची सोय केली आणि आज ह्याच वेळेला माझ्या पूर्ण जमिनीतून वणवा गेलाय. काय सांगणार, मुलगा माझा इतका नर्वस झाला, काय माहिती. आत मे महिन्यात पण वणवा गेला होता, पण ह्या वेळेला गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा व्यापली, कारण जरा गवत वाढलं होतं ना, तर पटापट पेट घेतला गवताने.
काय म्हणतोय सूरज की जास्तच जळलं का? सगळ्यांच्या बुंदात पाणी टाक थोडं थोडं, बघूया.
म्हणजे असं आहे हो, शेतकऱ्याचं जर जीवन मग बघितलं ना तर या पद्धतीचं आहे. निसर्गाचं कशाचं काही सांगता येत नाही, हवेचं, आगीचं, आणि हा वणवा कसा लागला काही माहिती नाही.
हा,
आता आमची जमीन कशी आहे, वरच्या साईडला आहे आणि मग मधून रस्ता गेलाय, त्यामुळे जमिनीचे माझ्या दोन भाग झालेत, या बाजूला या बाजूला.
काय चाललंय बघू दे ना मला.
हे बघा हा रस्ता गेलाय इकडे वरती आणि रस्ता गेल्यामुळे दोन भाग झाले तिकडे खाली. मग खाली पण मी थोडे आंबे मुलाने लावले, पण ते दोन्ही वेळेला गेल्या वर्षी गेला वर्षी अजून आलाच नाही, आत्ताच मे महिन्यात हे असं झालेलं आणि आता हे झालं डिसेंबरमध्ये.
आता आम्ही आलो, आता सकाळी निघालोय आम्ही, कारण आता काय करणार थांबून, सगळी मेहनत तर माझ्या मुलाची फुकट गेली. हे बघा किती धुकं पडले, खूप धुकं पडले. सकाळचे सात वाजलेत, अगदी अंगणापर्यंत धुकं आलंय म्हणालात तरी चालेल असं. त्याचं आम्ही म्हणतोय की निघायचंय आठ वाजेपर्यंत, पुढे जर खूप धुकं मिळालं तर गाडी चालवायला प्रॉब्लेम होतो. हे आता कढीपत्ता काढून घेतला जरा घेऊन जायला. इथे सगळ्या हे गाईचं गोठा आहे दिरांचं तिकडे. बघा मुंबईत नोकरी करणार तर गावी आपल्याला आरामात राहता येईल, कारण निव्वळ गावी हां आणि करणारे आहेत आमच्याकडे कुटुंब खूप छान. आता जे मी दिरांचा वाडा, त्यांचे गाई गुरं दाखवते ना, अगदी त्यांचा मुलगा ते खूप मेहनत घेतात आणि आरामशीर दूध दुभतं होतं, सकाळ संध्याकाळ डेअरीवरती दूध जातं. तसंही खूप छान छान लोकं करून हे करणारी आहेत. आता आपण मुंबईला राहून गावाला करणं तर आपल्याला नाही झेपत तसं. आता सगळी तयारी झालेली आहे, सगळं आवरून ठेवलेलं आहे आणि सगळं सामान पॅक झालेलं आहे. आता देवाला नमस्कार करून निघालो. देवाला बघा ते पडतात ना देव, म्हणून असं जरा लावून ठेवावं लागतं.
निघाला काय? चला चला,
आता आम्ही नाही निघतो, इथे जातोय.
इथेच राहतोय.
आमचा बाबू जाताना नरम असतो, तो गावी येताना फ्रेश असतो.
पण तो पा- हे नाही ना घालत आहे पाय बाहेर, नाही तोंड नाही बाहेर काढलंय. हा.
असे सगळे आमचे गावचे दिवस गेले आणि आम्ही थर्टी फर्स्टला एकतीस तारखेला निघालोय मुंबईला यायला. धुकं खूप आहे, गाडी जेव्हा जवळ जाते तेव्हा रस्ता दिसतोय.
बघा समोरून गाडी.
आम्ही मुंबईला एकतीस तारखेला आलो. पुन्हा इथे आल्यानंतर आमच्या बिल्डिंगच्या सोसायटीची पार्टी होती,
सगळ्या पुण्याच्या गाड्या.
मग तिकडे गेलो आम्ही. ते थोडं एन्जॉय केलं, तेही आपण बघूया.
चालला कुठे चालला? फिरायला की पार्टीला? कुठे चालला? माकडू आहे जात आहे. हा ठीक आहे, बाय कर, बाय कर बाबांना. बाबा जात आहेत. सोनू
थोडं पार्टीमध्ये पावभाजी वगैरे खाल्ली. आणि ही आमची घरातली पार्टी, गावावरून उकड करून आणलेली मी ती, थोडं सुकं चिकन आणि बिर्याणी मागवलेली आणि भाकरी. हे आमचं थर्टी फर्स्टचं जेवण. असं सगळं एन्जॉय झाला आमचा आणि नवीन वर्षाला सुरुवात झाली. नवीन वर्षाला पहिल्याच दिवशी आम्ही माझ्या भावजईने भावाच्या बड्डेला रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे, त्याची पूजा केली आणि आमचं नवीन वर्ष सुरुवात झाली. तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा.